नमस्कार मित्रांनो, गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत इयत्ता सातवी बालभारतीमधील पहिली कविता जय जय महाराष्ट्र माझा. कवी व कविता याचा जो परिचय आहे, ही कविता राजा बडे यांनी लिहिलेली असून त्यांचा जन्म एकोणीसशे बारा आणि मृत्यू एकोणीसशे सत्याहत्तरमध्ये झाला. मराठी साहित्यातील प्रसिद्ध कवी व लेखक, त्यांचे अनेक कविता संग्रह हे प्रसिद्ध आहेत. तसेच ते संपादक, चित्रपट अभिनेते, गद्यलेखक, नाटककार, कादंबरीकार आणि कथाकथनकार सुद्धा होते व गायक म्हणूनही ओळखले जातात. माझी या माहेराजा, हसले मणी चांदणे, क्रांतिमाला, मखमल इत्यादी गीतसंग्रहसुद्धा त्यांचे प्रसिद्ध आहेत. गीत गोविंद, गाथा सप्तशती, मेघदूत इत्यादी काव्यांचे अनुवादही प्रसिद्ध आहेत. जय जय महाराष्ट्र माझा या स्फूर्तिगीतातून कवीने महाराष्ट्राची थोरवीचे वर्णन केलेले आहे. महाराष्ट्राबाबतचा अभिमान या कवितेतून आपल्याला दिसून येतो. तर आपण ही कविता चांगल्या आवाजामध्ये, चांगल्या तालासुरामध्ये आपल्याला ही कविता म्हणायची आहे. जय जय महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा. तर आपण सुरू करूया ही कविता. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. रेवा वरदा कृष्णा कोयना भद्रा गोदावरी, एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी, भीमथडीच्या तट्टानाया यमुनेचे पाणी पाजा. जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीतीन आम्हा तुझी मुळेही गडगडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुलतानीला जवाब देती जीवा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निढळाच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. आपण या कवितेचा अर्थसुद्धा बघणार आहोत आणि प्रश्न उत्तर सुद्धा बघणार आहोत. तर हा संपूर्ण व्हिडिओ आपण बघा. तर आपण शब्दार्थ बघूया. एकपणाचे म्हणजे एकतेचे किंवा एकजुटीचे. नभा म्हणजे ढगा, नाद म्हणजे आवाज, गुंजला म्हणजे घुमला, दारिद्र्य म्हणजे गरिबी, तख्त म्हणजे तख्त, सिंहासन म्हणजे पोलादी म्हणजे बळकट, तट्टू म्हणजे लहान घोडा, जवाब म्हणजे उत्तर, निढळ म्हणजे एक कपाळ. आपण या स्फूर्तिगीताचं कवितेचा आपण अर्थ बघूया. जय जय महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, रेवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, एकपणाचे भरते पाणी मातीच्या घागरी, भीमतडीच्या तट्टानाया यमुनेचे पाणी पाजा. इथपर्यंतचा अर्थ आपण बघूया. माझा महाराष्ट्र और आहे, त्याचा सदैव जय जयकार असो अशी गर्जना महाराष्ट्रातील लोक करतात. या महाराष्ट्राच्या भूमिरूपी घागरीत रेवा, वर्धा, कृष्ण, कोयना, भद्रावती, गोदावरी या नद्या आपले पवित्र पाणी एकतेने भरत आहे. या थोर महाराष्ट्राचे सैन्य भेट उत्तरेकडे जाऊन तट्टाना यमुनेचे पाणी पाजणार असा हा महाराष्ट्र माझा आहे व त्याचा मला अभिमान आहे.
यामधलं दुसरं कडवं बघूया. भीतीनं आम्हा तुझी मुळी ही गडगडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुलतानीला जवाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गर्जतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. या कवी ओळीचा आपण अर्थ बघूया. तर आमच्या विरोधात कटकारस्थाने करणाऱ्या व विरोधात बोलणाऱ्यांची आम्हाला मुळीच भीती नाही वाटत नाही. गडगडणारे ढग आम्हाला घाबरू शकत नाही. यांना उत्तर देण्यासाठी आमच्या जिभाच पुरेशा आहेत, अशी शिकवण सह्याद्रीचा सिंह छत्रपती शिवरायांनी आम्हाला दिली आहे. त्यांच्या शिकवणीच्या घोषणा दरीदरीतून घुमत आहेत. हा महाराष्ट्र माझा आहे. पुढचं कडवं बघूया आपण. काळ्या छाती वरी कोरली अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निढळाच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा. या ओळीचा आपण अर्थ बघूया. तर या महाराष्ट्रातील माणसे रांगडी आहेत. त्यांच्या या काळ्या छातीवर महाराष्ट्राविषयी असलेल्या अभिमानाची लेणी कोरली आहेत. त्यांची मनगटे पोलादी आहेत. त्यामुळे ते जीवावरचा खेळ खेळण्यास मागे पुढे पाहत नाहीत. महाराष्ट्रातील लोक दारिद्र्याच्या उन्हात शिजतात, पण कष्ट करून ते निढळाचा घाम गाळतात, भरपूर कष्ट करतात. पिढ्यानपिढ्या इथे देशगौरवासाठी लोक झिजले आहेत. दिल्लीच्या सिंहासनाचीही शान राखणारा असा हा महाराष्ट्र माझा आहे. तर मित्रांनो, हा अर्थ तुम्ही लिहून घ्यायचा आहे, पाठ करून घ्यायचा आहे. आपण यावरील तोंडी प्रश्न बघूया. पहिला प्रश्न बघा यामधला, खालील प्रश्नाची तोंडी उत्तरे द्या. जय जय महाराष्ट्र माझा या कवितेचे कवी कोण आहेत? तर उत्तर आहे राजा बडे आहे. यामधला प्रश्न दुसरा, कवितेत कोणत्या नद्यांचा उल्लेख आला आहे? उत्तर आहे रेवा, वर्धा, कृष्ण, कोयना, भद्रा, गोदावरी, यमुना या नद्यांचा उल्लेख आलेला आहे. प्रश्न तिसरा, कवितेत कोणत्या राजांचा उल्लेख आलेला आहे? उत्तर आहे कवितेत छत्रपती शिवरायांचा उल्लेख आलेला आहे. नंबर चार, नाद या शब्दाला समानार्थी शब्द सांगा. याचं उत्तर आहे बघा, नाद म्हणजे आवाज. आणि प्रश्न पाचवा आहे, देश या शब्दापासून दोन शब्द तयार करा. तर उत्तर आहे देशप्रेम, देशभक्ती.
हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले मनस्वी धन्यवाद. मित्रांनो, आपण जर गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.